क्रीडानगरी अकोल्यात जिथे नुकताच पार पडला एक अनोखा आणि प्रेरणादायी उपक्रम. अकोला जिल्हा ॲडव्हॉक स्केटिंग कमिटीच्या वतीने आयोजित करण्यात आला होता सलग 9 तास स्केटिंगचा एक यशस्वी प्रयोग. हा केवळ एक खेळ नाही, तर शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासाचं उत्तम माध्यम आहे, हे या उपक्रमाने पुन्हा एकदा सिद्ध केले आहे. चला तर मग पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अकोला जिल्हा ॲडव्हॉक स्केटिंग कमिटी नेहमीच खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी नवनवीन उपक्रम घेत असते. याच मालिकेत यावर्षी सीताबाई कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाच्या प्रांगणात सलग 9 तास नॉन स्टॉप स्केटिंग स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. या स्पर्धेचा उद्देश केवळ मनोरंजन नव्हता, तर स्केटिंगच्या सरावाने विद्यार्थ्यांमध्ये विकसित होणारे शारीरिक तंदुरुस्ती, मानसिक स्थिरता आणि बौद्धिक क्षमता यांचं प्रत्यक्ष प्रदर्शन करणं हा होता. स्केटिंग नियमितपणे केल्याने विद्यार्थ्यांच्या बौद्धिक विकासाला चालना मिळते, त्यांच्यात सहनशक्ती वाढते, आत्मविश्वास दुणावतो आणि एकाग्रता साधता येते. कोणत्याही आव्हानांचा धैर्याने सामना करण्याची वृत्ती निर्माण होते. या सर्व गुणांची प्रत्यक्ष चाचणी घेण्यासाठी आयोजित केलेल्या या स्पर्धेत विविध वयोगटातील सुमारे 40 स्केटर्सनी मोठ्या उत्साहाने भाग घेतला. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत प्रत्येकाने आपल्या स्केटिंग कौशल्याचं प्रभावी प्रदर्शन केलं. 9 तास सलग स्केटिंग करणं हे निश्चितच एक मोठं आव्हान होतं, पण या जिद्दी खेळाडूंनी ते यशस्वी करून दाखवलं. या उपक्रमाच्या आयोजनासाठी अकोला जिल्हा ॲडव्हान्स स्केटिंग कमिटीच्या सदस्यांनी आणि महाविद्यालयाच्या प्रशासनाने मोलाचं सहकार्य केलं. खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी आणि त्यांचं मनोबल वाढविण्यासाठी अनेक मान्यवर या कार्यक्रमात उपस्थित होते.
अखेरीस अकोला जिल्हा ॲडव्हॉक स्केटिंग कमिटीचा हा सलग 9 तास स्केटिंगचा उपक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला. तर त्याने स्केटिंगच्या माध्यमातून शारीरिक, मानसिक आणि बौद्धिक विकासाचं महत्त्वही अधोरेखित केलं. या जिद्दी खेळाडूंचं आणि आयोजकांचं मनपूर्वक अभिनंदन.